गारमाळा बेरवळ ग्रामपंचायत मृतदेह वाहतुकीसाठी रस्ता नाही, पावसाळ्यात उघड्यावरच अंत्यसंस्कार करण्याची वेळ. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील गारमाळा बेरवळ ग्रामपंचायतीतील ग्रामस्थांना आजही मूलभूत सुविधांच्या अभावाचा सामना करावा लागत आहे. विशेष म्हणजे पावसाळ्यात गावातील स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता पूर्णतः चिखलात बदलतो. पावसाचे पाणी आणि दलदलीमुळे मृतदेह उचलून नेणे अशक्य होते. अशा परिस्थितीत मृत व्यक्तींचे पार्थिव थेट उघड्यावरच जाळावे लागते. ही अतिशय संतापजनक व मानवीतेला काळीमा फासणारी बाब आहे. गावकऱ्यांच्या मते जिवंतपणे अनेक समस्या झेलाव्या लागतातच, पण मृत्यूनंतरही मानवी सन्मान नाकारला जाणे ही मोठी शोकांतिका आहे. या गंभीर समस्येकडे अद्याप प्रशासनाने लक्ष दिलेले नाही. गावकऱ्यांनी वारंवार निवेदन करूनही रस्ता दुरुस्ती किंवा पक्क्या रस्त्याची व्यवस्था झालेली नाही. अखेर संतप्त नागरिकांनी तातडीने उपाययोजना न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. गावकऱ्यांचा सवाल, जगणं कठीण आहेच, पण मृत्यूनंतरही माणसाला सन्मान मिळू नये का? त्र्यंबकेश्वर प्रतिनिधी.